नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गोडाचे मूग. मूग ते सुद्धा अगदी गोड. नॉर्मली आपण याची भाजी करतो, पण godmoog कसे करायचे ते आपण पाहणार आहोत. यासाठी इथे मी पाव किलो मूग घेतलेला आहे, ते मी भिजत घातले होते. साधारण दोन ते तीन तास आपण मूग भिजवून घ्यायचे आहेत आणि जेवढे आपण मूग घेऊ ना तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळ सुद्धा घ्यायचा आहे. जर आपण वाटीचं प्रमाण घेतलं तर त्याच वाटीच्या प्रमाणाने आपण गूळ सुद्धा घेणार आहोत. नंतर इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा वेलची पावडर आणि एक चमचा आपण साजूक तूप घेणार आहोत. सुरुवातीला आपण सांगितल्याप्रमाणे मूग मी भिजवून घेतले होते, त्यामध्ये शिजण्यासाठी सोपे जातात, ते लवकर शिजतील. आता सुरुवातीला आपण ते गरम पाण्यामध्ये मूग शिजवून घेऊ, म्हणजे उकळून घ्यायचे ते. पाण्यामध्ये मी आता मूग घातलेले आहेत. नेहमीच आपण शिरा, लापशी पदार्थ बघतोच, पण गोडाचे मूग हा सुद्धा अगदी आवडीचा पदार्थ आहे. मला तर खूप आवडतो. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तुम्ही जर कधी केला नसेल तर एकदा करून पहा. बघाल आपण इथे पाण्याला तर उकळी आलेली आहे आणि आपले मूग आता शिजतील. एक साधारण आपण भिजवून घेतल्या कारणाने मूग शिजायला एक दहा बारा मिनिटं खूप झाले, त्याच्यापेक्षा जास्त वेळ तर लागत नाही. पाणी जर उकळलं तर दहा बारा मिनिटात ते मूग अगदी शिजून निघतात. फक्त ते मूग तुम्ही व्यवस्थित सॉफ्ट शिजवून घ्या. पाण्याचा रंगही बदललाय, जेणेकरून आपले मूग आता शिजत आले असतील. आपण एकदा ते चेक करून बघूया आपले मूग शिजलेत की नाही ते. आपण बघाल इथे अगदी बोटाच्या साहाय्याने सहजतेने ते मूग स्मॅश होतात. त्यातलं आता एक्स्ट्रा जे मुगातलं पाणी आहे ना ते मात्र आपण इथे काढून घेणार आहोत. प्रत्येक मूग शिजलेला आहे. कधी कधी असं होतं की एखादा शिजतो आणि बाकीचे शिजत नाहीत, त्यामुळे दोन तीन तुम्हाला मूग दाखवले की व्यवस्थित शिजलेले आहेत. नंतर आपण त्यामधलं जे एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते आपण एकदा काढून घेऊया. चाळणीमध्ये आपण ते मूग ओतून त्यामध्ये पाणी काढून घेणार आहोत. गोडामध्ये तुम्हाला जर मिठाचं प्रमाण आवडत असेल थोडंसं मी मूग शिजताना थोडंसं किंचित अर्धा चमचा मीठ घातलात तरीही चालेल. पॅनमध्ये आता मी इथे एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. नंतर आपण तूप वितळलं की त्यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. अगदीच कमी साहित्यामध्ये तीन ते चार साहित्यामध्ये godmoog तयार होतात. आता इथे मी गूळ घालून घेणार आहे. गूळ पूर्णपणे आपण वितळून द्यायचा आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट हवे असेल त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट घातलात तरीही चालतील. मी मात्र नेहमी आमच्याकडे godmoog फक्त अगदी साध्या पद्धतीने केले जातात. हा अगदी पारंपरिक पदार्थ आहे, अनेक घरांमध्ये बनतो, कोकणामध्ये तर नक्कीच बनतो. तसेच इतर लोकांमध्ये सुद्धा म्हणजे साऊथ इंडियन लोकांमध्ये सुद्धा हा पदार्थ बनवला जातो. कारण माझ्या ऑफिसमध्ये मैत्रिणी ज्या मूग आणतात त्यांच्याकडे पण अगदी अशाच प्रकारे केले जातात. म्हणजे हा अगदी पदार्थ अनेक लोकांमध्ये म्हणजे अनेक प्रांतांमध्ये पण असेल तर म्हणायला हरकत नाही. कोणी थोडेसे पातळ करतं, कोणी घट्ट करतं, हाच एवढा फरक असतो. पण पौष्टिक असे मूग असल्या कारणाने आपण एक नाश्त्यासाठी सुद्धा हा एक मस्त पदार्थ आहे. तसेच गोड पदार्थ म्हणून सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. फक्त प्रत्येक ठिकाणी याला कदाचित नावं वेगवेगळी असतील. गूळ आपला वितळलेला आहे. आपण बघाल पूर्णपणे आपला गूळ वितळून झालेला आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यामध्ये त्याची एक मस्त टेस्ट येते मुगाला. खाताना आपण जेव्हा एक एक स्पून खातो त्यावेळेस ते दाताखाली एक छान मस्त चव येते. नंतर आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेणार आहोत. गुळाचं प्रमाण मात्र तुम्ही थोडं जास्त घेतलात तरी चालेल, पण कमी घेऊ नका. तर मूग गोड असतील ना तर ते टेस्टला खूप मस्त, त्याचा स्वाद खूप मस्त येतो. आता आपण शिजवून घेतलेले मूग घालून घेणार आहोत. मुगातलं आपण पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. एकदा परतून घेऊया आपण ते व्यवस्थित. मुगापासून आपण अनेक भाज्या बघतो किंवा अनेक गोष्टी करत असतो, आमटी वगैरे, पण गोडासाठी म्हणजे अगदी कडधान्याचा वापर गोड पदार्थ करण्यासाठी सुद्धा केला जातो. ते कदाचित काही जणांना माहिती नसेल, त्यामुळे मी म्हटलं चला एकदा ही रेसिपी आपण आपल्या नक्कीच चॅनलवरती दाखवूया. जर कोणी करत नसेल तर नक्कीच एकदा ट्राय करून बघतील आणि याचा तुम्ही सुद्धा आस्वाद घ्याल. म्हणूनच ही रेसिपी मी या चॅनलवरती अपलोड केली आहे. आपण पाहाल आपले जे गुळाचा पाक आपण केला होता, वितळून घेतलं होतं गुळ, त्यात पूर्णपणे सर्व मुगाला व्यवस्थित लागलेलं आहे. त्याच्यावरती आपण एक झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ एक साधारण तीन चार मिनिटांसाठी. गॅसची फ्लेम मात्र इथे मी मिडियमच ठेवलेली आहे. चार मिनिटं झालेली आहेत आणि मस्त असा सुगंध येत आहे गोड मुगांचा. मित्रमैत्रिणींनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मस्त आपले मूग आता मस्त असं शिजून पण झालेले आहेत आणि थोडे मोकळे झालेले आहेत. खरंच टेस्टला खूप छान लागतात, मला तर आवडतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलला लाईक पण करा आणि शेअर सुद्धा करा जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असा मुगाचा सुगंध येत आहे.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्हाला रेसिपीज आवडली असेल नक्कीच शेअर सुद्धा करा आणि चॅनलवरती कमेंट सुद्धा करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि ही रेसिपी तुमच्याकडे याला कोणत्या नावाने ओळखली जाते किंवा तुमच्याकडे केली जाते का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून हा पदार्थ आणखी कुठे कुठे बनतो ते सुद्धा कळेल. धन्यवाद.